यंग स्टार गोविंदा पथकाचा बोल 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 बजरंग बली की जय, गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन पवार आपले स्वागत करत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस आहे दहीहंडी उत्सव, जन्माष्टमी दिन. तर आम्ही दहीहंडी उत्सव कसा साजरा करतो हे तुम्हाला दाखवत आहोत.
जसे चालले तसं येऊ दे महाराजा. कोणी अडचण येऊ दे नको. कुणाचं चालू असेल, काय असेल ते कोणी काय केलं असेल तुझ्या पायाखाली गेले रे देवा.
होय महाराजा.
जसे आमची मुलं चालली तशीच आमच्या घरापर्यंत आली पाहिजे व्यवस्थित.
होय महाराजा.
येऊ का? बोल जागेवाले महाराज की
जय.
काय पटचा पुढे पुढचा मागे काय होय, त्याची चुकी मागे ठेवशील तर ठेवू नको. त्या 12 बाजाचा या गणित करून कुणी करली बत्तीशा काय करून ठेवला नसाल ती तुझ्या पायाखाली तू घालून घेऊची. त्या निर्वशाची, त्या ब्राह्मणाची, त्या वशिकाची समज घालून माझ्या चापा तुझ्या पुराव्यात समज करे महाराजा.
यंग स्टार गोविंदा पथकाचा बोल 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 बजरंग बली की जय, गणपती बाप्पा.
इकडे बघा रे, इकडे बघा व्हिडिओ मध्ये. हा तिकडे व्हिडिओ आमचा पण घे.
टीव्ही उचलून घेऊन आला, टीव्ही उचलून घेऊन आलाय घरून. त्याला
यंगस्टरांचा थर लावत आहे. यानंतर तामदेव पोलीस वसाहत आपण तयार आहात का? तामदेव पोलीस आपण तयार आहात का?
दो दो टॉपर.
सगळे आपले आले का?
यंग
त्यानंतर अमर क्रीडा मंडळ यांचा महिला गोविंदा पथक हे थर लावणार आहे. दोन्ही पण पुरुष पण मी महिला पण लावणार आहे. थोडं थांबायचं, पहिले यंगस्टर होऊ दे, त्यानंतर यंगस्टर नंतर अमर क्रीडा मंडळ दादर, आपले लाडके महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या वतीने माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे. या योजनेचा जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या ताईंनी लाभ घ्यायचा.
यंगस्टर वडीगाव 5 थर, बालमित्र मंडळ 6 थर. तुम्हाला दुसरा चान्स देण्यात आलेला आहे, कृपया याची नोंद घ्यावी.
वरळी नाका यंग स्टार क्रीडा मंडळ वरळी नाका 5 थर लावत आहेत. हे वरळी नाक्याचं आहे गोविंदा पथक.
वडगाव 5 थर. सुंदर असा 5 थराचा मनोरा, छान सलामी दिलेली आहे. धन्यवाद वडगाव. चला आरामशीर उतरायचं आहे. आराम. दिलीप भाई thank you. 2 minute, 2 minute. हे शीतल दिलीप भाई आपको भेजो.
आलेलं नाहीये. नाही वारकरी थांबा. बघा मी परत सांगतो, हे तुमच्यासाठी आहे सगळं. ही हंडी का आम्ही फोडणार आहे का? बक्षीस आम्ही घरी येणार का? पैसा खिशात आम्ही घालणार का? तुमच्यासाठी आहे सगळं. आम्हाला सहकार्य करा. कडक सर तळाईवा रजनीकांत गणेश बुवा.
दोन कमी करतायत, पाच थर लावतायत. वरच्या थरातील प्रत्येक गोविंदा, वरच्या थरातील गोविंदाला बालगोपाला स्मार्ट वॉच गिफ्ट आहे. एक के ऊपर एक. देख तमाशा देख. आमच्या घरी आला की नाही बघू दे. दिसतंय तुम्हाला? दिसतंय? माफ करा जर आमच्यामुळे अर्थ होत असेल तर सॉरी. प्रिया दीदी. हा, अरे आवरा फिर. महिला गोविंदा पथक, तुम्हाला गिफ्ट मिळणार नाहीये. हा? सिगरेट महिला गोविंदा पथकाला गिफ्ट दिलं जाणार नाही. कारण त्या इथं बक्षीस घ्यायला थोडस कधी जाते कधी जाते असं नाही चालणार. तुम्हाला कंपल्सरी 5 मिनिटं जागेवरती नाचायचं आहे डीजे रुचलच्या तालावरती. गुलाबी साडी डीजे रुचल.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखऱ्यावाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ.
हा, भाजी पाहिजे मला, भाजी पाहिजे. व्हिडिओ पण चालू आहे, व्हिडिओ पण. बसा लाईनीत बसा, दोन्हीवाले बसा.
या ठिकाणी यंगस्टर क्रीडा मंडळ 5 थर लावत आहेत. त्यांच्या या यशस्वी प्रयत्नाला आपल्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी यशस्वी 5 थर लावत आहेत. क्या बात है. हा छोटासा गोविंदा म्हणजे पुष्पा, क्या बात है. या.
आणि तसेच त्याच्यासोबत प्रशांत गमरेजी यांचाही स्वागत करतील. तसेच गणेश नागरेजी यांचाही हार्दिक स्वागत.
पाच थराची यशस्वी सलामी. अभिनंदन, अभिनंदन.
लावून घ्यायचंय. आता यंगस्टर क्रीडा मंडळ आपल्या समोर पाच थराचा मनोरा रचत आहे. लवकर लावायचंय. वक्रतुंड तुम्ही एक साईडला लावून घ्या ना तिथे. वक्रतुंड निलेश कुमार. हा घ्या ना मग, चल ना. झाले झाले, बंद झालं, बंद झालं. रामभक्त भरपूर वेळा कुठलं आहे? थांब बघू. एसआरए नगर घेऊया. वक्रतुंड झाल्यानंतर एसआरए नगर आपण एक साईडला तिथे लावून घ्यायचंय. आपल्या समोर यंगस्टर क्रीडा मंडळ.
माहित नाही थांब.
आला रे आला गोविंद आला, आला तुला धटीवाला. आला रे आला गोविंद आला, आला तुला धटीवाला. कितीही बांधा.